शिवसेना, शिवसेना, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहेब आबा यांना विनंती करतो, त्यांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पमालिका अर्पण करावी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. साहेब तिवारी यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पमालिका अर्पण करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला
आम आदमी पार्टी
आम आदमी पार्टीच्या नीलम व्यवहारे मॅडम या ठिकाणी पुष्पमालिका अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जनसंपर्क कार्यालयाचं या ठिकाणी जिल्हा समन्वयक आदरणीय धनंजय आबा बोराडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी फीत कापून, त्याचप्रमाणे मानाचं श्रीफळ श्री जिल्हा प्रमुख आदरणीय हर्षवर्धन पालांडे साहेब यांनी श्रीफळ फोडून या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी आदरणीय शरदजी पाटील या ठिकाणी भेट बक्षीस दिलेलं आहे, त्याचं या ठिकाणी प्रकाशन होते. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक अशी प्रतिमा आमच्या विभागातील पूर्वीचे माजी नगरसेवक सोपानराव निचळ, आपल्याला माहितच आहे की ह्या तीन वार्डामध्ये
बसायला जागा नव्हती, त्यासाठी जनसंपर्क कार्यालय उघडलेलं आहे व महाविकास आघाडीच्या सौ वैशाली दरेकर राणे यांचा प्रचार या कार्यालयातून होणार आहे. या कार्यालयातून प्रचार होत असताना आज बसायला जागा मिळाली, तसेच लोकांच्या मनामनात सुद्धा माननीय उद्धवजी आहेत आणि हे असेच आपल्याला सर्वांच्या घरोघरी जाऊन आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही कामं केलेली आहेत व उद्धवजींनी करोनाच्या काळात जे काही लोकांना वाचवलेलं आहे, आपल्या नागरिकांचे प्राण वाचवलेले आहेत, त्या संदर्भात आपल्याला सांगायचं आहे. व ही लोकसभेची जी निवडणूक आहे त्यासाठी आपण ज्या लोकांना निवडून देत होतो व त्यांच्यावर विश्वास ठेवला, तर एक आता वचननामा मी काढायला घेतला होता एक 15 दिवसापूर्वी की आपल्याला काय काय कामं करायची आहे, काय काय करावं, तर आम्ही एक 12 ते 13 मुद्दे काढले होते व ते मुद्दे काढत असताना वाचत असताना असं लक्षात आलेलं आहे की या 12 मुद्द्यामधून विठ्ठलवाडी रेल्वे बुकिंग ऑफिस सोडून एकही काम या वचननाम्याचं आपल्याला आपला खासदार जे आता विद्यमान आहेत त्यांनी पूर्ण करू शकले नाही. तर ते कामामध्ये कल्याण पूर्वाचा लोकरामचा ब्रिज असेल, उपनगरीय रेल्वेच्या काही थांबे असतील, जे जळगाव भुसावळ इथे लोकांनी सांगितलं होतं की आपल्याला ह्या गाड्या इथून सुटल्या पाहिजे, त्यामध्ये सुद्धा गाड्या सुटलेल्या नाही. कल्याण पूर्वला जर आपण ईस्टला आलात तर एवढी भयान परिस्थिती आहे की तिथे गाडी पार्किंगला जागा नाही, रिक्षावाले व्यवस्थित उभी करायला पण जागा नाही आहे. व आपल्याला मोठे मोठे स्वप्न दाखवले गेले की मोनार्कची कंपनी आलेली आहे व त्यांनी एक नकाशा केला, पे अँड पार्क बनवणार, इथे बस स्टँड बनवणार व बाकीच्या शहराच्या स्मार्ट सिटीच्या धर्तीवर इथे आपण करूया. पण एक खेदाची गोष्ट आहे की आपण एक तिथे कल्याण ईस्टला उतरल्यानंतर महिलांसाठी किंवा वयोवृद्ध लोकांसाठी एक शौचालय बांधू शकलो नाही. हे असे रेल्वेचे अनंत प्रश्न आहे. विठ्ठलवाडी स्टेशनची तीच बोंब आहे, जिकडे बघावं तिकडे गाड्यांची पार्किंग, त्याच्यातून रिक्षावाल्यांची जी लाईन व्यवस्थित नाहीये, तर त्यामुळे लोकांना अनंत अडचणी तिथे जातात आहे. तसेच कल्याण पूर्वाच्या बाबतीत, कल्याण विधानसभेच्या बाबतीत जर बोलाल तर आरोग्यविषयक 2-3 जागा रिझर्वेशनच्या आहेत, बिल्डरनी ऑक्युपाय करून दिलेल्या जागा आहेत आणि हॉस्पिटल सुद्धा दिली आहे, पण कुठल्याही धर्तीवर आपण हॉस्पिटल बनवू शकलो नाही. आणि एवढी जनता आज कळव्याला किंवा सेंट्रल हॉस्पिटल असेल, केएमसीचं हॉस्पिटल आपण वापरतो, पण त्या हॉस्पिटलमध्ये आपण गेल्यावर तिथे फक्त सुविधाच नाही तर जास्त पेशंट सिरियस असेल तर घेत सुद्धा नाही. त्या माणसाचे एवढे वणवण होते की अँब्युलन्स सुद्धा वेळेवरती मिळत नाही. मग आपण या 10 वर्षात केलं काय? तर आपण आरोग्यविषयक पण निष्काळजीपणा राहिलो. कळव्याला एक 40-50 लोकांचे जेव्हा प्राण गेले त्यानंतरही आपण हालचाली केलेली नाही. त्याला एक 7-8 महिने झाले व हॉस्पिटलचे जी काय आज रुग्णसेवा कल्याण पूर्व विधानसभेत पाहिजे, कल्याण लोकसभेत पाहिजे, ती सुद्धा झालं नाही. आज रेशनिंग कार्यालय असेल, काही राज्य सरकारचे प्रश्न आहेत, काही केंद्राचे प्रश्न आहेत, तरी पण आज रेशनिंग कार्यालय कल्याण पश्चिमेला आज 100 रुपये खर्च करून आपल्याला पश्चिमेला जायला लागतं. आपण वेळोवेळी त्यांच्याकडे मागणी केली की बाबा आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, पण भलत्या सलत्या लोकांनाच काही कुठल्या तरी कारणासाठी जागा उपलब्ध करून दिली जाते. हे सर्व छोटे छोटे जरी प्रश्न असेल जनतेशी निगडीत आहेत. आज रस्ता रुंदीकरण न करता काही डीपी रोड बनवले, डीपी रोड न बनवता फक्त सिमेंटचे रोड बनवतात, म्हणजे चांगले डांबरीकरण जे आहे ते खोदून सिमेंटचे रोड बनवतात. हे कोरडं पडलं होतं आणि ते पण रोड बनवताना काही ठिकाणी मागच्या वर्षी सिमेंट रोडच्या कारणामुळे, कारण की ड्रेनेजची व्यवस्था बरोबर नसल्यामुळे व पाणी जायचा निचरा बरोबर नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तिसगाव असेल किंवा खडेगोळवली भाग असेल व इथे सुद्धा गौरी विनायकच्या बाजूला उजव्या हाताला काही चाळींमध्ये पाणी घुसतं, हे वेळोवेळी आपण अनुभवलेलं आहे. म्हणजे जे काय कामं केंद्र सरकारची होती किंवा राज्याची होती त्यात श्रीकांत शिंदे लक्ष घालत होते, पण आज अशी परिस्थिती आहे की एक ना धड बारावर चिंध्या. या परिस्थितीमध्ये आज कल्याण पूर्वची जनता जीव मुठीत घालून जात आहे. आणि आपण एक बघितलं की एक सुशिक्षित म्हणून डॉक्टर आणि नौका उमेदवार आणि अननोन पर्सन जरी होता, आपण शिवसेनेच्या माध्यमातून आपण त्यांना निवडून दिलं. पण आज बघितलं की त्यांच्या उजव्या हाताला कोण असतं आणि डाव्या हाताला कोण असतं, जर फोटो जर बघितले त्यांचे सर्व गुन्हेगार प्रवृत्तीचे माणसं तिथे असतात, ज्याच्यावर 20 गुन्हे असतील, काही बैलगाड्या शर्यतवाले असतील किंवा काही डोंबिवलीचे नगरसेवक असतील, आणि त्यांच्यावर इतके गुन्हे असून सुद्धा कोसवडी पोलीस स्टेशन किंवा इथले ACP DCP काही कारवाई करत का नाहीये, हा पण सर्वसाधारण जनतेला पडलेला प्रश्न आहे. आपण निर्भयपणे या निवडणुकीला समोर जायचं आहे आणि असं समजायचं नाही की आज आपली आर्थिक परिस्थिती, शिवसैनिकाच्या आर्थिक परिस्थिती जर नसेल तो वडापाव खाऊन काम करतो, इतके वर्ष आपण निष्ठेने काम केलेलं आहे. आता थोडा दम काढा आणि 20 तारखेला त्यांना दाखवून द्या की हे 1.5 वर्ष जे काम केलेलं आहे ते मतदानाच्या रूपाने आपण उतरू आणि 4 तारखेला मोठा जल्लोष इथे साजरा होईल. बाकीचं अजून काय बोलायचं आहे ते मी जाहीर सभेत किंवा चौकात चौकात तर बोलणारच आहे, तुमचं इथे बोलतो, सर्वांना शुभेच्छा देतो व एकजूट अशी दाखवावी शिवसैनिकांनी व सर्व जे मेहनत करतात इथले सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सर्व घटक पक्षांना आमच्या पक्षाच्या वतीने एक शुभेच्छा देतो. आम्हाला दीपक भाऊने आदेश दिलेले आहेत, ज्याप्रमाणे संविधान या देशाचं वाचवायचं आहे आणि ज्या पद्धतीने महाविकास आघाडी संपूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एक ताकद तयार करून लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्याच पद्धतीने आम्हाला सर्व कल्याण डोंबिवली ठाण्या पूर्ण महाराष्ट्राला आदेश दिलेले आहेत की जिथे जिथे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्या तिथे जाऊन आपल्या पक्षाच्या वतीने संपूर्ण ताकद त्यांच्या मागे लावायची आहे. जसा महेंद्र इटमे साहेबांचा मला कॉल झाला त्याच वेळेस मी 5-5:30च्या दरम्यान मी दीपक भाऊंशी माझं बोलणं झालं. भाऊंनी सांगितलं की आमच्या विभागामध्ये एक ऑफिस ओपन होत आहे, तर त्यांनी सुद्धा मला तेच सूचना दिलेल्या आहे की जिथे जिथे उपस्थिती दाखवता येतील आपल्या पक्षाच्या वतीने त्या ताकद द्या आणि त्यांना पूर्णपणे पाठिंबा द्या. आणि आज आपल्या विभागामध्ये जे ऑफिस ओपन झालेलं आहे त्यांना संपूर्णपणे आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष आमचे दीपक भाऊ निकाळजे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुमित्रा चव्हाण यांच्या माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना भरभरून मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र.
इथे सर्व महाविकास आघाडीचे म्हणजे इंडिया अलायन्सचे जेवढे पक्ष आहेत त्या सगळ्यांना अभिनंदन करते की त्यांनी एकजुटीने काम करायचं ठरवलंय. कारण की ज्यावेळी एक काडी असते तिला आपण इझिली तोडू शकतो, परंतु ज्यावेळी एक अख्खी मोळी असते ती तोडू शकत नाही. तसं आज इंडिया अलायन्स जेव्हा सर्व पक्ष घटक एकत्र आले त्यावेळी समोरचे विरोधी पक्ष घाबरले की जेणेकरून एक मोळी तयार झाली आणि ती तोडणार कशी याचा त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. तसेच इथे जेवढे वरिष्ठ बसलेले आहेत त्या सगळ्यांना विनम्र अभिवादन करते. तुम्ही इथे सगळ्यांनी वेळात वेळ काढून आलात त्याच्यासाठी अभिवादन करते. आणि तुमच्या सगळ्यांना एक मी विनंती करते की आज आपल्या दरेकर ताई, वैशाली दरेकर ताई यांना सगळ्यांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. कारण की मी तर माझं मत तर त्यांनाच देणार आहे. कारण की आज आपल्या कल्याण पूर्वमध्ये महिलांसाठी प्रसूतीगृह नाही. आज एवढे खासदार झाले, आमदार झाले, परंतु स्त्रियांसाठी एक प्रसूतीगृह नाहीये, स्त्रियांसाठी ई टॉयलेटची सुविधा नाहीये आणि ही सगळ्यात मोठी खेदजनक गोष्ट आहे. आणि ती ज्यावेळी वैशाली ताईंना आपण मतं देऊ आणि त्या निवडून येतील तेव्हा मी माझं स्वतः आश्वासन देते की त्यांच्याकडनं पहिलं खासदार निधीतून मी त्यांच्याकडनं हे काम करून घेणार आहे की प्रसूतीगृह करून घेणार आहे की आज जे महिलांना संकटांना सामोरं जावं लागतंय, डिलिव्हरीच्या वेळी, तर ते पहिलं त्यांचं सॉल्व्ह झालं पाहिजे.
उपशहर प्रमुख गंबाजी लाड, उपशहर संघटक मेघनाथ चव्हाण, विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, महेंद्र एटमे, शाखा प्रमुख अभय देसाई, शाखा प्रमुख प्राण भोसले यांच्या अथक प्रयत्नांना आज या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी हे या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. या उद्घाटन समयी आवर्जून उपस्थित असलेले कल्याण जिल्हा समन्वयक सन्माननीय आबा बुडारे साहेब, त्याचप्रमाणे शहर प्रमुख सन्माननीय शरदजी पाटील साहेब, आघाडी घटकाचे आप आदमीच्या कार्यकर्त्या निलिमा व्यवहारे मॅडम, काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष अशोक पहाडे आणि दीपालीजी, त्याचप्रमाणे युवा सेनेचे युवा अधिकारी ॲडव्होकेट नीरज कुमार, तसेच आमचे मित्र आणि दीपक भाऊ निका यांचे खंदे समर्थक प्रशांतजी बनसोडे, उपस्थित सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला आघाडी या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्यांना या कार्यातून चांगली कामं, जनसेवेची हिताची कामं या कार्यातून होतील अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. महत्वाचा विषय असा आहे, आता निवडणुकीचा काळ आहे. आपण सर्वजण बघतोय निवडणुकीचे पडदे वाजू लागलेले आहेत, आरोप प्रत्यारोपाच्या फेरी लागलेले आहेत, परंतु आता लोकांना बदल हवा आहे आणि बदल हा सृष्टीचा नियम आहे. आपण सर्व बघतोय 2014 साली महागाईचा आकांत तांडव करून हे भाजप धारणे सगळे सत्ताधारी या देशामध्ये सत्ता काबीज केली आणि आज महागाईचा भस्मासूर तसाच वाढलेला आहे. ही महागाईची झळ आमच्या माता महिला भगिनीला कळते आणि सोसावी लागते आणि अनेक जण या महागाईमध्ये होरपळलेले आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे, उद्योगधंदे बुडालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मूळ मुद्द्यांना बदल करून हे सत्ताधारी राज्यकारणी राज्यातले देशातले देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून धर्माच्या नावावर मतं मागायचा यांचा एक नवीन अजेंडा या लोकांनी तयार केलेला आहे. मूळ प्रश्न जे महत्वाचे आहेत, बेसिक प्रश्न, सर्वसामान्य रोजच्या रोज भेडसावणारे प्रश्न आहेत. खाण्याच्या वस्तूवर जीएसटी लावलेली आहे, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, डिझेलचे दर वाढलेले आहेत, गॅस सिलेंडरचे दर वाढलेले आहेत. यावर कोण बोलायला तयार नाही, याबद्दल प्रश्न विचारले त्याची उत्तरं द्यायला तयार नाही. परंतु सर्व ही सत्ता फक्त आणि फक्त भांडवलदारांच्या साठीच वापरली जाते. एकीकडे दडपशाहीचं राजकारण चालू आहे, कोणत्याही कायदे व्यवस्थेला मान्यता तयार नाही कोण, घटनेची पायमल्ली होते आणि आता म्हणतात 400 पारचा आकडा झाला पाहिजे. हे कसं होत होतं काय? ही वाटचाल हुकुमशाहीकडे चाललेली आहे आणि ही हुकुमशाही मोडण्याचं काम
बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मताच्या अधिकारातून दिलेला आहे आणि ते मताचा अधिकार बजावण्याची वेळ 20 मेला आलेली आहे. माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, या विभागातील नागरिकांना आव्हान आहे, माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, आपण घराघरामध्ये जा, चाळी चाळीमध्ये जा, चौका चौकामध्ये जाऊन ते भाजपचं जे चाललेलं राजकारण आहे, सत्ताधाऱ्यांचं राजकारण आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवा. ही जी दिशाभूल करणारी आकडेवारी सांगतात गॅरंटी गॅरंटी, यांची आता गॅरंटी राहिलेली नाहीये. म्हणून टीव्हीवर फक्त अमुक एकाची गॅरंटी, जिकडे जावं शौचालय बघितलं तिथं मोदींचा फोटो, कुठे जाऊ शहरात गेलो मोदींचा फोटो, पेट्रोल पंपला गेलो तर मोदींचा फोटो. भारत सरकार बाजूला राहिलंय. भविष्यात असं काय वाटतंय की ते देशाचं नाव बदलून फक्त मोदी सरकार मोदी सरकार चाललेलं आहे. अरे काय चाललंय? हे महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा, संतांची भूमी, पुरोगामी महाराष्ट्र, छत्रपतींचा वारसा सांगणारा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा महाराष्ट्र. परंतु आज काय चाललंय? सर्व आता कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. वाढलेल्या महिलांवर अत्याचार असतील, आमच्या पत्रकारांवर होणारे हल्ले असतील, हे सगळं चाललेलं आहे. बेरोजगार प्रश्न सुटत नाहीये. रोजगार देणार, रोजगार देणार, छाती ठोकपणे सांगत होते. कुठे गेला रोजगार? 2 करोड लोकांना रोजगार लोकांना देणार. अरे या महाराष्ट्राचे उद्योग धंदे तुम्ही परराज्यात घेऊन चालले आणि रोजगार देणाऱ्यांची भाषा करता. म्हणून या भांडवलशाहीच्या घसात घाणदेश घालायला निघालेल्या या उन्नत झालेल्या सत्ताधाऱ्याला मातीत घालण्याचं काम, या गद्दाराला मातीत घालण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांना मिळून करायचं आहे. आणि आज या ठिकाणी या ऑफिसच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, संकल्प करायचा आहे, येणाऱ्या काळामध्ये ते उन्मत्त राज्यकार्य उन्माद झालेले आहेत, कसलीही भाडभीड लागली नाही, कायदा सुव्यवस्थेला मानत नाही, लोकशाहीला मानत नाही, न्यायव्यवस्थेला मानत नाही. आम्ही करू तोच कायदा. हे जे चाललेलं आहे ही गाडण्याची संधी 20 मेला तुम्हाला मतांच्या रूपाने मिळणार आहे. त्यामुळे कोणताही मागे पुढे विचार न करता कोणत्याही हुकुमशाहीला, कोणत्याही आमिषाला, कोणत्याही थापाला, कोणत्याही गॅरंटीला न भुलता निर्भीडपणे आपली सत्य प्रवृत्ती जागरूक ठेवून एक चांगला विचार, छत्रपतींनी जसं रयतेचं राज्य निर्माण केलं, सर्वसामान्यांचं राज्य निर्माण केलं, तसंच सर्वसामान्यांना पुन्हा एकदा मोकळा श्वास घेण्यासाठी तुमचं आमचं सर्वांचं सर्वसामान्यांचं राज्य येण्याकरता उद्धव साहेबांनी जो एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला एका महिलेला तिकीट या कल्याण लोकसभेमधून दिलेलं आहे आणि विशेष तो स्थानिक उमेदवार आहे, सुसंस्कृत आहे, उच्च शिक्षित आहे. म्हणून आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून माननीय वैशालीताई राणे दरेकर यांना प्रचंड मतांनी विजयी करा असा विश्वास तुमचा त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, या कार्यालयातून समाजहिताची, जनहिताची, लोकहिताची कामं आपल्याकडे होतील असा विश्वास व्यक्त करून तुमचा थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय निर्धार, काय निर्धार काय केला?
आणि हा संकल्प सांगितलेला आहे, निर्धार पक्का झालेला आहे. आणि करणारे कोण आहेत? सगळे निष्ठावंत तिथे जमलेले आहेत, बाकी सगळे गेलेले आहेत. का हो? म्हणजे काँग्रेसवाले असतील, आपवाले असतील, तुमचे दीपक भाऊ निकाळजेंचे, प्रशांत बनसोडेचे असतील. महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज. त्या बालेकिल्ल्यामध्ये शाखा नव्हती. या शाखा एक इथल्या शिवसैनिकांचं एक विवंचना होती, अडचण होती आणि त्याची सोडवणूक आमचे शहर प्रमुख शरदजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामधून गंबाजी लाड, प्राण भोसले, अभय देसाई यांनी खरोखर अगदी जाणीवपूर्वक सर्व कार्यकर्ते म्हणजे पूर्ण टीम, आता सर्वांची नावं घेऊ शकत नाही, अगदी चांगली मोक्याची जागा बघितली आणि कार्यालय महिला आघाडी पुरुष सुद्धा सर्वात प्रथम मोक्याची, आपल्याला मोका, विरोधकांना धोका, वा हा पावलोपावली धोका दिसतोय. मी तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि याच्या उद्घाटनच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धनजी पालांडे, शहर प्रमुख आमचे शरदजी पाटील, काँग्रेसचे अध्यक्ष तुमचे RPIचे इथले पदाधिकारी प्रशांत बनसोडेजी, आपच्या व्यवहारेताई, आमच्या महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख नीरज कुमार, उपस्थित सर्व इंडिया आघाडीचे आणि शिवसैनिक बंधू भगिनींनो, कार्यालयाचे उद्घाटन झालेलं आहे. शरद पाटील साहेबांनी या कार्यालयामधून शिवसेनेला अभिप्रेत असलेले, म्हणजे शिवसेना मतलब म्हणजे हा खरी अभिप्रेत असलेलं, म्हणजे दिवस रात्र फक्त 80% समाजकारण, 20% राजकारण, समाजकारण करण्यासाठी राजकारण हा एक मंत्र शिवसेना प्रमुखांनी आपल्याला दिलेला आहे. काही झालं, वर काय झालं तर इथले शिवसैनिक अजूनही कुणाला अँब्युलन्स पाहिजे, कुणाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचे, रात्री बेरात्री अजूनही धावतात. कार्यालय असू दे नाही तर कार्यालय नसू दे, शिवसैनिकाच्या पायाला बिगडी बांधलेली असते, त्या मंत्रानेच कार्य करत असतात. कार्य करत असताना आपण जागरूक राहायचे. तुम्ही सर्व निष्ठावंत आहात. या देशामध्ये चाललेल्या घडामोडी, इंडिया आघाडी, इंडिया आघाडी म्हणजे काय? आपण लोकशाही जपणारे, लोकशाहीला मानणारे लोक आहेत म्हणून आपण इकडे आहे. आपण लोकशाहीला जपणारे, लोकशाहीला मानणारे आणि दुसऱ्या बाजूला लोकशाही बुडवणारे आहे. देशाची परिस्थिती एकदम बिकट चाललेली आहे.
आमच्या हर्षवर्धन पालांडेजींनी सांगितले की गॅरंटी गॅरंटी गॅरंटी. 2014ला मोठी गॅरंटी दिली होती, त्या गॅरंटीला सगळे फसले होते. गॅरंटी कुठली होती? अच्छे दिन आएंगे. आता 10 वर्षात आले का खरोखर अच्छे दिन आले का? कुणाला वाटतं अच्छे दिन आले?
स्लोगन चेंज झाला,
म्हणजे जे अच्छे दिन कुठले होते?
स्लोगन चेंज झाले, स्लोगन चेंज झाले त्यांचे आता.
हा, म्हणजे 400 रुपयाचे 1200 रुपये झाले, अच्छे दिन झाले. म्हणजे 400 रुपयाचा सिलेंडर होता तेव्हा खराब नाही होत होते, आता 1200 रुपये झाले, काळा पैसा येणार आणि प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख रुपये येणार असं स्वप्न दाखवलं. ती गॅरंटी होती. झाली का गॅरंटी पूर्ण झाली का?
त्यांच्या अकाउंटमध्ये आले,
अरे फसवी गॅरंटी ती, तिथंच फसले पहिलेच. दिले का? आले का तुझ्या अकाउंट आले का रे?
त्यांच्या अकाउंटमध्ये आले ना ते आता काळ्या धन बंद झाले त्यांच्या.
कुणाच्या 15 लाख नाही आले, तिथे कितीतरी हजार करोड आले.
चंदा बॉन्ड आले, बॉन्ड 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 बॉन्ड.
इलेक्ट्रॉन ते येईल असं बघूया. महागाई प्रचंड मोकाळलेली आहे, लोकांना रोजगार नाहीये. 2 करोड दरवर्षी रोजगाराची गॅरंटी दिली होती, 2 करोड मायनस झाले, लोकांना बेकार केलं. मेरा देश महान आपण बोलायचे आणि रगदी अडाणी आणि अंबानीकडे घाण ठेवलेला देश आहे. सध्याची परिस्थिती तशी आहे.
आता मेरा देश बेरोजगार झाले.
बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार हा शिष्टाचार झालेला आहे. 2014ला जे भारत सरकार होतं ते मोदी सरकार झालं आणि ते महाराष्ट्र सरकार होतं ते फडणवीस सरकार झालं. म्हणजे यांची मालमत्ता असल्यासारखी तेव्हापासून वागू लागले. पूर्वी असं होतं का कधी अटल बिहारी सरकार, इंडिया सरकार, भारत सरकार, इंडिया गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. पण या लोकांनी त्याची व्याख्या बदलून टाकली गव्हर्नमेंट सरकारची. स्वतःची मालमत्ता असल्यासारखी मोदी सरकार, फडणवीस सरकार, आणि लोकांना ती सवय करायला लागली. मोदी सरकारची सुरुवात झाली आणि तसं वागायला लागले आणि हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झाली. ते भोगवणारे. आज मी एक व्हिडिओ पाहिला, एक सर्वसामान्य बाई बोलते, भारतीय जनता पार्टीच्या आई व्हिडिओ तो उमेदवारांना विचारलं आमचे 15 लाख कुठे गेले? ती बाई त्या गावठी भाषेत बोलतो, मी त्यांना हाणणार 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 बोलते. की अशा प्रकारची एक सर्वसामान्य महिला ती बोलते. देशाची अवस्था बिकट करून टाकलेली आहे. मिलिटरी असेल, फक्त धर्माच्या नावाखाली लोकांना लढवतायत आणि त्यांचा हेतू साध्य करतायत. राम मंदिर बांधलं, रामराज्य याची संकल्पना आहे का? रामराज्य मणिपूरमध्ये जाऊन बघा, तिथं सीतामाता आमची जळते, द्रौपदीचं वस्त्र हरवतं. एक द्रौपदीचं वस्त्र हरण झालं म्हणून महाभारत घडलं. भले 5 पांडव असतील पण कौरव 100 होते आणि त्यांच्याबरोबर सगळे राजे महाराज होते, पण पांडवांच्या बाजूने सर्वसामान्य लोक होते. ज्या पद्धतीनं रामाच्या बरोबर वानर सेना होती आणि लंकाचं दहन वानरांनी केलं, त्याच पद्धतीनं सर्वसामान्य लोक या रावणाची लंका नक्की जाळल्याशिवाय राहणार नाही. त्याची सुरुवात या महाराष्ट्राने केली, छत्रपतीच्या शिवाजी महाराजांनी केल्याने आपला अभिमान आहे की त्याची सुरुवात, या रावणाला लढण्याची सुरुवात उद्धव बाळासाहेब ठाकरे या एका माणसाने केलेली आहे आणि त्याचे आपण सैनिक आहोत. त्या जिद्दीला उद्धव साहेब या महाराष्ट्रामध्ये जिकरीची लढाई देत आहेत, वातावरण निर्माण केलेलं त्यांनी. या लोकशाही विरुद्ध दंड, हुकुमशाही विरुद्ध दंड थोपटले आणि संपूर्ण देश त्यांनी जागा केला. अगोदर अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये नव्हतं, तर ते वातावरण उद्धव साहेबांनी निर्माण केलं. उद्धव साहेबांनी सांगितलं ही 2024 ही जर निवडणूक हे भारतीय जनता पार्टीवाले निवडून आले तर पुन्हा देशामध्ये निवडणूक होणार नाही, हे उद्धव साहेबांनी पहिल्यांदा सांगितलेलं आहे. आणि तशाच प्रकारची वाटचाल आता चालू आहे, तुम्ही पाहताय. आम्ही निष्ठावान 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 करून चालणार नाही, आम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजे. आहे आमच्या उमेदवार फिरतायत, वैशाली दरेकर एकदम नौकाचेहरा, सर्वसामान्य. समोर काल सांगितलं, 2 वेळा खासदार झालेले मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र, 10 वर्षापासून तुम्ही काम करता, एवढं फिरायची आवश्यकता नाही, तरी पण नाही. ज्या पद्धतीनं मोदी सरकार किंवा मोदी आणि शहा जवळजवळ देशामध्ये याला फोड त्याला फोड, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स, सगळी सर्वांचा गैरवापर एवढं करून सुद्धा सगळ्यांचा गैरवापर करून सरकार फोडली तरी पण त्यांचं समाधान होत नाही. आज ईडीची कारवाई कुणावर होत आहेत? विरोधी पक्षांवर होत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या एकाही पक्षाला एकाच्या पदाधिकाऱ्यावर होत नाही. मग आजचे केजरीवाल असतील, संजय सिंह असतील, शिवसेनेचे आपले संजय राऊत साहेब असतील आणि देशमुख असतील, संजय राऊत साहेब काय एकही पैसा मिळाला तरी 6 महिन्यात 3 महिने आतमध्ये. आज मी DS Kulkarni यांचा इंटरव्ह्यू पाहतो, राजकारण बदलून टाकणार आहे. किती अन्याय केले तरी आम्ही खसणार नाही, खपणार नाही. एक एक मावळा एक मराठा लाख मराठा, तसं एक मावळा 100ला भारी आहे. जे शिल्लक राहिले ते निष्ठावंत आहेत. पलीकडे किती असले तरी आम्ही भारी पडू अशा प्रकार संकल्प करूया. प्रत्येक घराघरामध्ये मशाल पोचूया. वैशाली दरेकर कामाला लागा.
घराघरामध्ये पोचा, मशाल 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 आणि मशाल एवढाच एक मंत्र घ्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद, वैशाली दरेकर जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, हा एक मंत्र तो घेऊन घरोघरी पोचवा. त्यासाठी कामाला लागा, त्यासाठीच हे कार्यालय. मी खरोखर संभाजी लाड साहेब, तुम्ही अगदी कट्टर शिवसैनिक आहात, मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या चारी वार्डमध्ये जसा किल्ला आहे, बालेकिल्ला आहे, तसाच तो किल्ला शाबूत ठेवाल अशी अपेक्षा. त्यासाठी शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शब्द दिलेला आहे त्याप्रमाणे या ठिकाणी मताधिक्य आम्ही देणारच. धन्यवाद. आपण या ठिकाणी.
पक्ष हा जागेवर आहे, कार्यकर्ता जागेवर आहे. कोण गेलं याला आम्ही काही महत्त्व देत नाही. यापूर्वी 40 गेले, आमदार गेले, खासदार गेले, मंत्री गेले, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ते आणि जनता जनार्दन मायबाप मतदार राजा हा त्याच ठिकाणी आहे. त्यामुळे गेलेल्यांचा आम्ही विचार करत नाही. येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला तुम्हाला 4 जूनला जेव्हा मतपेटीतून रिझल्ट समजेल तेव्हा नक्कीच समजेल कोण कुठे गेला आणि कोण कुठे राहिला. यातून हे तुम्हाला सर्वांना जगासमोर चित्र स्पष्ट होणार आहे. आणि शिवसैनिक हा शिवसैनिक आहे, तो कुठेच जाणार नाही आणि गेलेल्यांची आम्ही पर्वा करत नाही.
जनता सुद्धा शोधतोय विकास कुठे आहे, विकास कुठे आहे. 2014 पासून विकास जो हरवला आहे तो अजूनही सापडला नाही, अजून लोक शोधतायत. आता नक्कीच विकास शोधण्याच्या नावाखाली विनाश जो चाललेला आहे त्याला लोक नक्कीच 20 तारखेला उत्तर देणार, 20 मेला. आणि तुम्ही जो प्रश्न केला की का जातात, का घेतात, गरज काय पडते, जर विकास झालेला आहे तर एवढा खटाटोप कशासाठी, हा माझा प्रश्न तुम्हाला आहे.